नेवासा तालुका, नगर जिल्हा.
कांदा.
हो,
बर.
त्या संदर्भात कॉल केला. ते कोणी म्हणते गुजरातचा माल चालू झाला, कोणी म्हणतं कर्नाटकचा चालू झाला, आपल्याकडे काही इफेक्ट नाही होणार ना?
हीच अफवा आहेत ना, अफवा. या अफवेमुळे आपली मनस्थिती खराब व्हायला लागली आता.
हो. नाही, कारण त्याच्यामुळे तुम्हाला कॉन्टॅक्ट केला होता. मागे 1-2 महिन्यापूर्वी कॉल केला होता.
हा,
कारण तुमच्याच भरोश्यावर होता, काय असं नसेल ते सगळं.
नाही, माझ्या भरोश्यावर आता ना मी सगळा अंदाज घेतोय, माझ्या युट्यूब चॅनलवर संवाद सोडतोय. आता तुम्ही 2 महिन्यापूर्वी फोन केला होता, तुम्हाला जर 2 महिन्यापूर्वी मी जे बोललो असेल त्याच्यात तसे बदल दिसले का तुम्हाला आतापर्यंत?
हो, ते तुम्ही वाढत जाणार रेट असंच बोलले होते 2 महिन्यापूर्वी, कमी होणार नाही,
हा, मग वाढत गेले का कमी झाले?
वाढतच गेले.
बरोबर. मग जर वाढत गेले आणि आपण जर कोण अफवा पसरवत असेल की कर्नाटक चालू होणार, गुजरात चालू होणार, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतोय, हलवदला आत्ता माल आहेत पण तिथले माल बॉईल होत आहेत, माल पोचत नाहीत, तिथल्या मालाचं इफेक्ट आपल्या मालावरती काही होणार नाही, हे मी आवर्जून सगळ्यांना सांगत असताना अजून तुमचे 25 दिवस पुढे लागणार आहेत.
हा. हो हो हो. समजा आपले घटस्थापना 3 ऑक्टोबरला आहे ना, समजा आपलं गणपती नंतर माल 20 ऑक्टोबर, 25 सप्टेंबरच्या आसपास किंवा 28 सप्टेंबरच्या आसपास माल येईल होईल, किंवा 30 सप्टेंबर पर्यंत
हा, नवरात्रीच्या अगोदर 6-7 दिवस माल काढा बाहेर अगोदर.
नवरात्रीच्या अगोदर.
हा, नवरात्रीच्या तोंडावर काढू नका, नवरात्रीत दुसऱ्या माळेपर्यंत तिसऱ्या माळेपर्यंतच माल काढायचा आहे.
चालतंय. या म्हणजे समजा 3 ऑक्टोबर म्हणजे 25 सप्टेंबरला चालू करावं लागेल सर.
हो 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 हो.
ते तुमचा आताच व्हिडिओ बघत होतो मी, ते आता 211 10 रुपये किलो सौदा झाला नाही जरा आवरी तांबेरेत कुठं.
हा हा हा.
तुमच्या तिसऱ्या कॉलिंग ऐकत होतो, तुम्ही हेच बोलले हे फक्त अफवा आहे गुजरात कर्नाटकची.
आता त्या व्यापाऱ्यांनी पण सांगितलं ना की त्याचा काहीच परिणाम नाही,
नाही, त्याचा काहीच परिणाम नाही, तिकडे पाऊस पण चालू आहे, ते माल टिकणार नाही, बॉईल होऊ राहिले.
ते बॉईल होत आहेत. ते क्लायमेटच असं आहे विषम. आपल्या महाराष्ट्रातलं क्लायमेट वेगळं आहे, गुजरात राजस्थानची क्लायमेट वेगळी आहे.
हो
त्यामुळं सविस्तर मी जे जे काही संवाद होतोय तुमच्यापर्यंत डायरेक्ट पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतो.
हो. त्याच्यामुळं सर आम्ही म्हणजे एकदम हे नाही, पहिलं कसं व्हायचं, अंदाज नव्हता मार्केटचा, काय नव्हतं. मी तुमच्या रिलेशन मध्ये मागच्या वर्षी बसून आहे, मागच्या वर्षी नाशिक मार्केट केलं होतं.
आपल्याच मार्केटला गेला तुम्ही?
हो, नाशिक मार्केटला, याला आग्रा रोडला.
हा, आग्रा रोडला प्रीमियम कृषी मार्केटला.
हो, तिथं मी ना आपला मागचे थोडाच माल होता, 150 कॅरेट, तिथं खाली गेला होता सगळा माल.
काय अनुभव राहिला तुमचा जागेवरचा आणि मार्केटचा तिथला?
मार्केटचा जागेवर आपल्याला त्या टायमाला समजा रेट हलकीच होते, 15 ऑगस्टच्या अगोदर आपला बाग विकला होता ना,
बर.
तिथं आपल्याला ऍव्हरेजली 60 रुपये पडला समजा त्या टायमाला.
हा, पण जागेवरती त्यावेळेसची पोझिशन झाली
इथं 60 रुपये मागायचे, पण मग रिजेक्शन बाहेर काढायचे.
पण त्यातलं. अच्छा, म्हणजे रिजेक्शन न करता तुम्हाला तिथं 60 पडला.
हो, रिजेक्शन
आणि जर तुम्ही जागेवर दिला असता तर तुम्हाला 35-40 वरच पडला असता.
40 रुपयाच्या पुढे नसतात. मी हिशोब केला ना, 40 रुपयाच्या पुढे नसता भाव पडला.
लयच पडून पडून रिजेक्शन काढलं समजा धरलं तर.
हा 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 मग आता मी ह्या वर्षी तुम्हाला सांगितलेलं आहे की आतापर्यंत ऑगस्ट महिन्यात आम्ही रेट पाहिलेले नव्हते आणि तुम्ही पाहिलेले नव्हते.
हो नाही बरोबर.
हे रेट आपल्याला ऑगस्ट उजाडला उजाडला जास्त रेट मिळणार हे मी अगोदर जुलैमध्ये सांगितलं होतं.
हो बरोबर आहे. मी तुमचं आहे ना, मी मागच्या वर्षी कंटिन्यू युट्यूब चॅनल बघतो रोज, कंटिन्यू रोज, खाडा नाही.
हा, आणि बऱ्यापैकी जे अंदाज दिले त्या दृष्टिकोनातून म्हणजे जुलैमधला पण अंदाज दिला तुम्ही 5-7 तारखेच्या पुढं, म्हणजे जून मध्ये सांगितलं होतं की कधी तीजीत सांगितलं होतं मंदी होणार आहे आणि मंदीची परत 5-7च्या पुढं तीजी होणार आहे.
हो
आणि ऑगस्ट सांगितलं होतं तुम्हाला की ऑगस्ट फर्स्टलाच तीजी आहे, पण 10 तारखेच्या पुढं जास्त करंट आहे.
हो हो अजून जास्त भरपूर झालं प्रमाण जास्तीत जादा.
म्हणजे एवढा अपेक्षा बी कोणी डोक्यात घेतले नव्हते, एवढा रेट झाला आणि लोक फसणारी थांबली.
बरोबर आहे. लोकांना अंदाज लागत नाही साहेब आता याच्यामुळे लोक चलबिचल होती मनाची या अफवामुळं.
हा,
आणि याच्यात काय होतं, जागेवर घेणारे व्यापारात फायदा जास्त होतो.
मी माळशिरस तालुक्यात परवा गेलो होतो.
हो माने.
काळ्यांनी एक शॉर्ट मध्ये हे दिलेलं आहे की चोरापासून किंवा हवामानापासून एवढं नुकसान होत नाही तेवढं या अफवेनी नुकसान होते.
हो बरोबर आहे, व्यापाऱ्यापासून.
हा, म्हणजे हे अफवा का पसरवतात व्यापारी.
तुमचा ते माने देशमुखचा एक व्हिडिओ होता ना माळशिरस मधला.
हो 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 हो, त्यांनी पण तो सांगितलं होतं.
हो त्यांचा पण तो व्हिडिओ बघितला मी, रोज बघतो तुमचा युट्यूब चॅनल. मी यासाठी कॉल केला फक्त आपल्याला इफेक्ट नाही होईन का नाही होणार यासाठी मी शंका काढण्यासाठी कॉल केला होता.
हो का, मी तुम्हाला काय सांगितलं, मी ज्योतिषी नाहीये, पण मी जो अंदाज देतोय तो सगळीकडे चर्चा करून देतोय.
नाही बरोबर आहे. हो तुम्हाला म्हणजे तुमचं कसं मोठमोठे आयात निर्यात प्रत्येक राज्यातले व्यापाऱ्यांसंग कॉन्टॅक्ट होतो ना.
हा, म्हणजे मी जसं शेतकऱ्यांशी संवाद साधतो तसा वेगवेगळ्या व्यापाऱ्यांशी पण संवाद साधतोय की कुठल्या राज्यात आता काय परिस्थिती आहे.
हो बरोबर.
आणि आता एकच आहे, झाली मंदी तर फक्त पावसानेच होणार आहे, ती पण 4-2 दिवसाचीच मंदी होईल, पण जसं पाऊस उघडेल तसं परत तीजी आहे.
हो हो
हे साधारणतः दिवाळीपर्यंत गणित आहे.
हा समजा ते काय म्हणते त्याला ते छटपूजापर्यंत.
हा, छटपूजापर्यंत. छटपूजेच्या नंतर सुद्धा एक 8-10 दिवस बाजार आहेत, त्यानंतर राजस्थानातले माल इफेक्ट करतात.
हो नाही इतके दिवस नाही, आपला एक महिनाभर समजा एक 10-15 टनात माल अंदाज आहे आपला.
हो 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 हो,
चालतं एक दिवस आहे ना चक्कर मारू गुल टेकडीला, पुन्हा मार्केट करू या वर्षी.
तुम्ही पुणा करा, नाशिक करा, कुठलंही मार्केट करा, पण मोकळं पुणे मार्केटला भेटी द्या.
नाही एक येऊ ना गुल टेकडीला, मग त्या दिवशी आलो होतो पण वेळ नाही भेटला. आता आपला माल द्यायच्या अगोदर एक दिवस मार्केटला मोकळं.
याच्यामध्ये महाराष्ट्रात कोणतंच मार्केट रेट जास्त देऊ शकणार नाही, ते पुन्हा रेट जास्त देते. आणि मी काही डोक्या विकत नाही पुण्यामध्ये.
नाही बरोबर आहे ना.
पुण्यामध्ये खाणारा वर्ग मॉलचा आहे, स्टॉलचा आहे, गोवा आहे, बँगलोर आहे, मुंबई आहे आणि पुण्याचं सगळं जे ग्राहक आहे, त्यामुळे पुण्यात जे रेट निघू शकतात आणि पुण्यामध्ये सुद्धा इतर आडत्यात आणि आपल्या आडतीत काय फरक आहे हे सुद्धा तपासायला तुम्ही आलं पाहिजे.
बरोबर आहे ना, मग समोर अनुभव येतो.
कारण 12ही महिन्यात रतिबासारखा माल जर ज्या ग्राहकांना मिळतोय ते आपल्याला सोडून जात नाही.
बरोबर
किती लोड येऊ द्या, गेले 20 वर्षाचा ग्राहक आपल्याशी बांधलेला आहे.
आणि त्यातली त्यात कसं झालं मागल्या वर्षी मी ते जाऊ दे समजा भावाचे रुपये 2 रुपयाचं, पण एकदा मार्केटला तुमच्या मार्केटला गाडी आली म्हणजे एक फळाचा पण इफेक्ट होत नाही, इकडं की जात नाही किंवा तिकडे जात नाही.
हे तर महत्वाचं आहे, कारण आपण बागेत राखण राहतो.
हो
आपण एक फळ कोणाला खाऊन देत नाही, स्वतः खात नाही.
बरोबर आहे.
आणि इथं आल्यानंतर पुन्हा चोरी, पुन्हा वजनात घट.
बाकी मी नाव नाही घेत मार्केट, पण बाकीचे प्रायव्हेट मार्केट घेतलो ना तिथं सकाळी लिलाव वजन हो सरकारला राखण थांबावं लागतं.
हा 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 हा
तसं आपल्या मार्केटला कसं एकदा गाडी गेटच्या आत आली म्हणजे फळाला हात लावून विषयच नाही कोणाचा.
हो हो हो.
कारण हे आणि मग गाडी सांगा आला काय नाही आला काय काहीच फरक नाही पडत. असं एक मागच्या वर्षी अनुभवानुसार मला नाशिकचा.
नाशिक पेक्षा अगोदर महाराष्ट्रात जिथं उगम स्थान झालं पुण्यातनं या सगळ्या क्लिअरिटीला, आणि म्हणून आपण नाशिक असेल, इंदापूर असेल, राजस्थान असेल, गुजरात असेल, 3-4 राज्यात हाच फंडा दिला आणि एक क्लिअरिटी दिली.
हा हो
त्यामुळे शेतकरी वर्ग आपल्याकडे जो आकर्षित झाला किंवा व्यापारी वर्ग महाराष्ट्रातून अख्खा राजस्थानपर्यंत नेला, तिथल्याही शेतकऱ्यांना न्याय दिला गेला. ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी विश्वासार्हतेच्या आहेत, पैसा हे मानलेला नाही.
बरोबर आहे. पैसे काय दोन येते जाते नाही विषय, पण दुसरी गोष्ट परत पट्टीसाठी फोन करायची वेळ नाही, काय भाव गेला, गाडी किती वाजता पोहोच झाली, 5 मेसेज व्हॉट्सअपला डायरेक्ट.
डिजिटल मार्केट ह्यासाठीच म्हणतो आपण, आपल्याला फोन करायची गरज नाही. सॉफ्टवेअरचा जमाना आहे आता, सोशल मीडियाचा जमाना आहे. आणि जे मला बोलायचे ते आता मी सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हजारो लोकांशी बोलतोय.
हो हो बरोबर आहे.
आणि मला हे एवढंच जर सगळ्यांशी फोनवर बोलायला लागलं असतं तर मी बोलू शकलो नसतो.
नाही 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 तुम कळलं पण नसतं एवढं ते कोणाला
हा, आणि मी बोललेलं कोणाला कळलं नसतं.
कळलं पण नसतं. आणि हे मनात चलबिचल राहील अशी मार्केट खराब जागेवर द्यावा, हे एक लय मोठा डिफरन्स राहिला असं.
हा, हो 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 हो
ही सुविधा मला एक नंबर वाटली कोणती का माल गेल्यापासून गाडी पोहोचल्यापासून स्वतः मालकाला मॅच येतो माल पर्यंत पट्टी पर्यंत.
हो हो हो.
कारण मी स्वतः आलो होतो मार्केटला मागल्या वर्षी.
एक लक्षात घ्या, ह्या सगळा डिजिटलचा जमाना आलेला आहे. तुम्हाला आता तुमचं उत्पादन काढण्यासाठी द्यायचं आहे.
हो बरोबर.
आता सेटला फोन नाही करायचा किंवा हा की माझी पट्टी कशी कधी येणार, ती ऑटोमॅटिक खात्यामध्ये दिलेल्या तारखेला लगेच येते.
नाही हो बरोबर, ते नाही ते माहिती आहे त्याला तिथं त्याचा नाही प्रॉब्लेम. पण मला विश्वास कोणत्या तिथं एक फळ इकडे तिकडे होत नाही, मग लगेच आपण याला फोन करा पट्टीला त्याला फोन करा असू नसू, पण तिथं लगेच लिलाव झाला का 10 मिनिटात मेसेज मोबाईलला.
बरोबर आहे. आणि हेच आता कुठंतरी बदलत्या युगात हे कुठंतरी टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण आता कामाला वेळ दिला पाहिजे.
हो हो काळाची गरज आहे ती.
हा, आता तुम्ही साधारणतः आता तुमचं तालुका कुठला म्हणले, नेवासा ना?
नेवासा हो.
आणि गाव कुठलं?
चांदा घोडेगाव शनी शिंगणापूर घोडेगाव नाही का तिथंच.
ठीक ठीक आहे. म्हणजे हा नगर जिल्हा. आता तुम्ही पुण्यापर्यंत येस तोपर्यंत तुमचे यायला 4 तास, जायला 4 तास आणि 8 तास आणि परत इथलं 4 तास, 12-14 तासाचा प्रवास हा तुमचा डिजिटल मार्केटमुळं मोबाईलमध्ये पाहायला भेटतोय तुम्हाला, डायरेक्ट गाडी पाठवून दिली.
हो हो डायरेक्ट हो रोजचं रोज ते पण रोजचे व्हिडिओ पण बघायला भेटतात ना लाईव्ह मार्केट.
म्हणजे आपण 12-14 तास खर्च करायची गरज नाही.
गरज नाही परत वेळा खर्च करायची गरज नाही, पैसा खर्च करायची गरज नाही.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे तिकडे कामाचं परत नियोजन लागतं ना.
हो हो हो. आणि बरेचसे आता घरामध्ये माणसं नसतात, राखणाचा प्रकार असतो, चोरा चिलटीची भीती आहे.
सध्या सध्या तर भरपूर भीती आहे आता.
हो.
आणि आपल्या परिसरात काय झालंय, 7, 10, 15, 20 एकर बाग होता ना, तो जवळपास 99% बाग गेला.
हा,
फक्त आपल्या इथं एक 2-3 किलोमीटरच्या परिसरात आपला एकच बाग आहे तेवढा 2 एकर 650 झाडांचा.
त्याची राखण करा, पैसे होणार आहेत. चोरा चिलटापासून थोडंसं सावध राहा, कारण दिवाळीपर्यंत हे संकट आहे चोराचं सुद्धा, पावसाचं सुद्धा संकट आहे.
हो बरोबर आहे. हो बरोबर आहे.
त्यामुळे तुम्ही घाबरू नका. मार्केटची जबाबदारी आमच्या सोडा, पिकवायची जबाबदारी आपण घ्या.
बरोबर आहे.
मार्केटिंगमध्ये आम्हाला जे जे काही चांगलं करता येईल शेतकऱ्यांसाठी पूर्ण, ते आम्ही तुम्हाला करून देऊ.
हो. चालतंय चालतंय, ओके. धन्यवाद. मी यासाठीच फक्त म्हणजे मनातली शंका काढायसाठी कॉल केला. मागल्या वर्षी पण तुमचा अनुभव आला ना, त्याच्यामुळे.
हो. हा, आता एक लक्षात घ्या की तुम्ही पुण्यामध्ये आम्ही गाड्या उतरू शकत नाही म्हणून आपल्याला दोन मार्केट उभी करावी लागली.
हो, नाशिक आणि इंदापूर.
हा, आता हे जर मी म्हणलो असतो माझा एवढाच व्यापार करायचा, आणि पुण्यामध्ये सुद्धा प्रशस्त जागा असताना सुद्धा तिथं जागा ज्यावेळेस कमी पडती याचाच अर्थ लोकांचा प्रतिसाद पाहता आपली जबाबदारी वाढलेली.
बरं, दुसरी गोष्ट, गाडीवाल्याला ताण नाही, कॅरेट फास्ट मोकळे होते गेल्या गेल्या.
आणि कॅरेट पण आमचाच कामगार तिथं गाडीत टाकतो, त्यामुळे त्याला तोही त्रास नाही, शेतकरी निवांत जाऊन झोपतो वर.
हा मग. हो बरोबर आहे ना.
हा
तर मी बघितलं दोन वेळेस अनुभव घेतला, मग गाडीवाले तिथे यायला कानकूस करीत नाही ना, नाही तर मग गाडी खाली करायला नंबर लागा आणि कॅरेट भरा आणि इकडे तिकडे जाते ती कॅरेट.
हा, आता एक थोडंसं होईल की ज्या गाडीवाल्यांना कमिशन भेटतंय ती लोक आमच्याकडे पहिल्यांदा जरा येताना थोडंसं वेडवाकडं हे करतात, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतील.
हा
पण माझी विनंती की अशा गाडीवाल्यांना तुम्ही भाडं वाढवून दिलं तर त्यांच्या कमिशनच्या आरी जाऊन कुणाच्या दारात नेण्यापेक्षा चांगल्या आडत्यापर्यंत पोहोचवा. बाबा मला उद्या K. D. Chaudhari नाही पटला तर मला जिथं जो आडत्या पटेल तिथपर्यंत मला जायचं.
बरोबर बरोबर आहे.
मी असं म्हणत नाही की K. D. चौधरीकडे जाणार, जो चांगला आडत्या असेल त्याच्यापर्यंत जा.
बरोबर आहे, जिथं 2 रुपये फायदा होईल.
हो, जिथं शेतकऱ्याचा 2 रुपये फायदा होईल तिथपर्यंत न्या.
आणि ते फायदा नंतर आहे, पण आता डायरेक्ट समजा महाराष्ट्रातल्या पूर्ण शेतकऱ्याला जेवढे डाळिंब उत्पादक शेतकरी त्यांना लाईव्ह कळतं ना काय परिस्थिती आहे आजच्या मार्केटची.
हो हो हो,
आता समजा माझा माल आहे 15 दिवसात फुटाला, मला समजा आता मी परिस्थिती एवढा मोठा खर्च झाला का आभाराला परिस्थिती होतो, पण आता समजा आधार लय मोठं मोठं महत्वाचं आहे.
आधार महत्वाचा, कारण आधार नसलं की माणूस पंक्चर होतो आणि तिथंच मग नुकसानीला सुरुवात होते.
नुकसान कसं होतं मग लगेच कालपासून कसा विचार आला बा एवढा खर्च केला आणि इथं पुढं जर रिवर्स रेट रिवर्स झाले कशाला खर्च करायचा थोड्यासाठी 10-5 हजार साठी अख्ख्या मला डॅमेज होऊन जाईल ना.
अख्खं 6 महिने कष्ट आपण थांबतो, पण शेवटचा आठवडा, शेवटचे 2 दिवस, शेवटचा एक दिवस आणि शेवटचा एक तास आपल्यासाठी डेंजर असतो डिसिजन.
हो बरोबर आहे डिसिजनला.
हा, त्यामुळे घाबरू नका. विक्रीची व्यवस्था आमच्यावरती सोडा, मार्केटिंगची व्यवस्था तुम्हाला सगळं नॉलेज प्राप्त होईल घर बसल्या. तुम्ही फक्त निश्चिंत राहून चांगला माल टिकवा, पावसात सुद्धा डाग येणार नाही ही काळजी घ्या.
डाग बीग काय ती सगळं काळजी, फक्त साईज थोडी मापाची 200-250 पर्यंत या वर्षी.
किती बी असू द्या साईज, पैसे होतील.
हो चालतंय सर, धन्यवाद वेळ दिल्याबद्दल. कारण की कसं आहे, येऊ आता एक दिवस मार्केटला भेट द्यायला, तुम्हाला आवर्जून भेटू मार्केटला आल्यावर.
नक्की नक्की नक्की.
चालतंय सर, ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद धन्यवाद.